आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रत्येक पालकांना आपल्या लहान पाल्यानं शिक्षणात खूप मोठी झेप घ्यावी, शाळेत आघाडीवर असावं असं वाटत असतं. त्यासाठी ते नवीन तंत्रज्ञान काय आहे का याकडे लक्ष ठेवून असतात. विट्यात सौ पूजा शितोळे मॅडम यांनी तशी मोठी संधी उपलब्ध करून देताना Vita आणि परिसरातील पालकांचे लक्ष वेधून घेतले आहे. दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस व एकतीस ऑक्टोबर या चार दिवसामध्ये त्यांनी ए I robotics शिबिर भरवून लहान मुलांसाठी मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. ए आय रोबोटिक्समुळे रोबोटिक्स सायन्स तसेच इंजिनिअरिंग ह्या नवीन विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित क्षेत्राला उत्तम करिअरच्या दृष्टीने वाव मिळत आहे. या शिबिरात ए आय म्हणजे काय, रोबोटिक्स म्हणजे काय, त्याचे फायदे आणि प्रॅक्टिकलसह अनेक नवीन गोष्टी या शिबिरामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहेत. सर्व पालकांनी आपल्या मुलांना शिबिरात सहभागी करण्याचे आवाहन सौ पूजा शितोळे मॅडम यांनी केले असून यासाठी आजच नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर सहासष्ट चाळीस या नंबरवर संपर्क करावा. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून त्यांनी अकॅडमीची झलक दाखवली असून अनेक मुलांना राज्य पातळीवर नेले आहे. तरी आपल्या लहान मुलांना नवीन बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती मिळावी, त्यामध्ये तो तरबेज व्हावा, यासाठी आजच संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.